नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, मी आज चाललोय मामाकडे, आईच्या माहेरी. कारण आहे की उद्या पालखी येते. सकाळी पालखी लवकर असल्यामुळे आहे ना, आम्ही बघा किती वाजले बघा, आठ वाजून गेले रात्रीचे. कारण आज खूप कामं होती. आपल्या भावकीच्या मंदिरामध्ये कलरचं काम वगैरे होतं, बाकी इतर अशी छोटे मोठे दिवसभराची कामं होती. आईला आहे ना डॉक्टरकडे पण घेऊन गेलो होतो दुपारी, तर त्यामुळे आज खूप कामं झाल्यामुळे थोडा लेट झाला जायला. लवकर पालखी येते सकाळी मामाकडे, त्यामुळे आम्ही आज रात्रीच निघतोय. सकाळची जरा धावपळ असते, तयारी करायची वगैरे, त्यामुळे आम्ही आता निघतोय आईच्या माहेरी जायला, म्हणजे माझ्या मामाकडे जायला. तर आईची खूप एक्साइटमेंट आहे. प्रत्येक माहेर वैष्णीची एक्साइटमेंट असतेच आपल्या माहेरी जाण्यासाठी. तर ह्या वयामध्ये पण आई खूप खुश आहे. आय हां <laughs> भेटायला जातात पालखीचा.
आमच्या म्हाताऱ्या झाल्या तरी माहेर देवाला देवीला भेटायला जातात,
आणि आईच्या इकडे आहे ना, आईच्या माहेरी आहे ना, पालखीचं खूप महत्त्व आहे. माहेर माहेरी कुठची पण कुठची पण माहेर वशीन लांब असली ना तरी ती त्या पालखीला जाते आणि आपली माहेरची ओटी भरून येते.
भरून वटी घेतात.
हां, त्यामुळे आई बोलली की आपण रात्रीच जाऊया, निघूया, सकाळी गडबड व्हायला नको, म्हणून आम्ही आता निघतोय. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. बाहेर बघताय आपली स्कूटी आहे, स्कूटीवरून चाललोय आणि काळोख पण झालाय. आपल्याला अर्धा पाऊण तास जायला लागेल. तर आम्ही आता निघतोय, डायरेक्ट भेटू तुम्हाला मामाकडे. तर मंडळी, आम्ही आहे ना आता मामाच्या घराजवळच पोचलोय. इथे आपली गाडी पार्किंग केली आहे आणि ह्या साईडला बघताय संध्याकाळ झाल्यामुळे तुम्हाला काय दिसणार नाही. तर आम्ही आता आमचं सामान वगैरे घेऊन चाललोय मामाकडे. आई पुढे चालते, मामाच्या घराच्या पाठून जातोय. पाट्यामागे पार्किंग आहे. बाबूने आले बॅटरी घेऊन, ये बघा मोठा बाबू.
कोण जायचं फुले दादा?
चल पुढच्या रान जाऊया, पाठीमागून कुठे जाते. तुळस बघा मस्त बांधलंय, एकदम मजबूत बांधलंय हे बघा. हां खतरनाक. तू बांधलीस बाबू? काय बोलतो, पूर्ण तूच बा बांधकाम सर्व तू केलंस आहे? ओके. तर आता मामाच्या घरी ना एंट्री करतोय आम्ही. रात्रीचं आलोय, वाजलेत नऊ आणि सर्व उद्याची आहे ना तयारी झाले. आणि मामा बघा इकडे उघडा आहे. हां, त्याला माहीत आहे पाहुणे येणार, पाहुणे येणार. तर आम्ही आलोय इकडं. मामे आहे, खोबरं किसते हे बघा.
दाखवल्यापासून तर बबल्याला पण तोच आवडतो.
मामे घेऊन आले चहा. चहा पितो आता.
मामाचे आहे ना कांदा कापायची टेक्निक बघा, हॉटेलमध्ये कापतात ना तसा कांदा कापतोय पटापट. हे बघा. आणि या साईडला आहे ना मामी आहे ना पटापट इकडे खोबरं आहे ना भाजून घेते. आईने आहे ना इकडे उद्या सकाळसाठी काजू साफ करून ठेवलाय, काजूची भाजी करणार आहे उद्या. आणि या साईडला भाकरीची तयारी करते मामी. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही आमच्याकडे पण बघितलं, भाकऱ्या आहे ना मजबूत भाजल्या होत्या आपल्या बाजवणीच्या टायमिंगला, तर त्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे तुम्ही मामीला. काय गडबड आहे पाठीमागे मामाची आणि बाबूची गडबड आहे.
या
चिकन आता घालायची तयारी करतात आहे, टोप ठेवलाय आणि आतमध्ये ना मसाल्याने व्यवस्थित मस्त असं फ्राय करून घेत आहे. याच्यामध्ये डायरेक्ट टाकणार ना?
चुलीवरचं चिकन,
हां, चुलीवरच्या चिकनला आहे ना मस्त अशी टेस्ट असते भारी. ह्याच्यामध्ये काय आहे, टोमॅटो, कांदा आणि काय आहे खोबरं.
आलं, लसूण,
हम्म.
कढीपत्ता, मिरची,
हां, म्हणजे वेगळ्या प्रकारची टेस्ट येणार आहे चिकनला.
त्याला एकदम फ्राय करून घ्यायचा.
म्हणजे पहिल्यांदाच बघतोय मामा अशा पद्धतीने चिकन बनवतोय. आम्ही कसं आहे जास्त हे ग्रेव्ही करतो कांदा आणि खोबऱ्याची मिक्सरला वगैरे किंवा पाटेला वाटून.
अशी भाजून ग्रेव्ही झाली पाहिजे.
ह्याच्यामधलं पाणी आटलं पाहिजे ना व्यवस्थित,
हा, पाणी आटल्याशिवाय ते तसं हे होत नाही.
टेस्ट येत नाही व्यवस्थित.
हे बघ,
हम्म.
कांदा लाल झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा.
हम्म. पहिला कांदा टाकला ना?
नाही, पहिला आलं, लसूण, त्याच्यानंतर कढीपत्ता, मिरची आणि त्याच्यानंतर कांदा.
हम्म. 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 ओके
आणि कांदा पूर्ण गुलाबी झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा.
ओके
आणि टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो आणि कांदा यांचा एक जीव झाला पाहिजे.
ओके.
आणि तो
तर हे व्यवस्थित असं फ्राय झालं ना की मग हा मिक्स केलेला मसाला त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. एक वेगळ्या पद्धतीची तुम्हाला रेसिपी पाहायला भेटते चिकनची.
म्हणजे पाणी.
आता मामाने ना याच्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले ॲड केले आणि व्यवस्थित असं फिरवतोय. थोडा कालोख असल्यामुळे ना तुम्हाला क्लिअर एवढं दिसणार नाही, तरी पण मी दाखवायचा प्रयत्न करतो. आता थोडंसं आहे ना पाणी ॲड केलं आहे याच्यामध्ये, म्हणजे मिळून येण्यासाठी आहे ना व्यवस्थित.
हम्म
आता याच्यावरती चांगलं असं व्यवस्थित शिजू देणार ना?
हम्म
याच्यामध्ये आता पाणी ॲड करणार नाही ना?
नाही, आता नाही, आता एवढंच.
ओके.
आता मंद आचेवर
हम्म.
आग आहे आपली ती कमी करायची.
शिजू द्यायचे.
हां,
आता यावरती आहे ना मामाने इकडे झाकण ठेवलं आहे मंद आचेवरती आहे ना हा मसाला व्यवस्थित असा शिजेल. पाच मिनिटानंतर पाच मिनिटानंतर आहे ना चिकन ॲड करणार आहे ह्याच्यावरती. आता आहे ना पाच मिनटं होऊन गेले आणि आपला मसाला व्यवस्थित असा
बॉईल झालेला आहे.
बॉईल झाला आहे. ह्याच्यामध्ये आता चिकन ॲड करणार आहे. चिकन ॲड करतोय आता व्यवस्थित आहे ना. आता मामा फिरवून घेणार त्या मसाला आणि चिकन एकजीव करणार आणि त्यानंतर एक किती मिनटं ठेवायचे?
अर्धा तास.
अर्धा तास ना. आता झाकण ठेवून आहे ना अर्धा तास शिजायला ठेवायचं आहे. मग आपलं चिकन रेडी होणार आहे. त्यावेळी आम्ही आहे ना आता जेवायला बसतो. या साईडला मामी आहे ना वाढते सर्वांना आणि बाबू इकडे कांदा, लिंबू, टोमॅटो हे सर्व प्रत्येक ताटामध्ये देतोय. आणि आता जवळजवळ अकरा वाजायला आले. पटापट आहे ना आटपून हे सर्व आता तयार केलं आहे जेवण आम्ही. तर मंडळी तुम्ही पण जेवायला या, आम्ही जेवायला बसतोय आता. वाजलेत पण भरपूर, तर पटापट आता जेवण करतोय कारण आम्हाला सकाळची पालखीची तयारी करायची आहे. मंडळी तुम्ही बघितलं तर वेगळ्या प्रकारे चिकन मामाने बनवलं आहे, तर कशा पद्धतीने झाले ना ते मी आता दा सांगतो तुम्हाला. एक नंबर. तर मंडळी मस्त असं जेवण झालं आहे आणि तुम्ही बघताय मामे आणि आई आहे ना इकडे बसले. तर उद्या आहे ना तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. मामाकडे पालखी येणार आहे, सकाळी लवकर येते, तर ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा तो पण. तर आता इथे हा व्हिडिओ स्टॉप करतो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.